नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. आज मी माझ्या मुलीकडे आले. मुलीचं घर बघा किती छान टापटीप तिने ठेवलं आहे. माझ्या मुलीचं घर. दोन दिवस राहायला आले मी आणि दोन दिवसांनी लगेच निघणार आहे. गावावरनं आले, मुलीला बरेच दिवस भेटले नव्हते म्हणून असं वाटलं भेटायला जावं, म्हणून भेटायला आले आणि दोन दिवस राहून मी जाणार आहे. बघा इकडचं वातावरण किती छान आहे, सुंदर वातावरण आहे. मुलीचं घर टापटीप आहे. मंडळी, माझ्या नातीने आज माझ्यासाठी पिझ्झा बनवलाय. बघा पिझ्झा बनवलाय, बघा किती सुंदर बनवलंय, शानदार बनवलंय.
पिझ्झा नाही हो, पिझ्झा.
आजीला आवडत नाही, आवडतं ना म्हणून तिने पिझ्झा बनवलाय. सगळ्यांनी खायला या आणि सगळ्यांनी मला चांगल्या ह्याने सबस्क्राईब करा ही मी आशा बाळगते.
नाही, सगळं कंटाळा.
जय हिंद, जय.